शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे गुरुवारी सोलापुरात आहेत त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला या मेळाव्यामध्ये पोस्टरवर आपला फोटो नसल्याने प्रवक्ते तथा कार्यालयीन सरचिटणीस महेश माने या कार्यकर्त्यांनी काही वेळापूर्वी नाराजी व्यक्त केली होती आम्हाला सन्मान नसेल तर आम्ही पक्षात राहावे का असा प्रश्न उपस्थित करून आपली नाराजी बोलून दाखवली त्यानंतर त्यांनी मेळावा सुरू असलेल्या सुशील रसिक सभागृहात खुर्च्या फेकाफेकी केली जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु माने यांनी काका साठे यांच्यासोबत हुज्जत घातली रागाला आलेल्या साठे यांनी जा बाबा तू पक्ष सोडून म्हणून आपला राग व्यक्त केला पहा तो व्हिडिओ

तीन एक वर्ष झालं पक्षाचे प्रमाणे काम केलं मी पूर्वी पक्षाचा शहराचा मी खजिनदार ग्रामीणचा मी पदवीचा जिल्हाध्यक्ष त्यांना जिल्ह्याचा उपाध्यक्ष मग पुन्हा पोटी झाल्यानंतर परत कारण सचिन पदानी दिलं मग प्रवक्ता पद दिलं मी उमेश पाटला सारख्या किंवा त्या सूरज चव्हाण सारख्या अशा अनेक लोकांना मी अंगावर घेऊन आपल्या पक्षाच्या बाजू मांडण्याप्रमाणे प्रयत्न केला वेळेप्रसंगी गुन्हे दाखल झाले वेळेप्रसंगी मारवाण झाली आम्ही सगळ्या आम्ही सहन केलं जेव्हा पक्षामध्ये फूट पडली तेव्हा सत्तेचा मले तर न सकता पक्षासोबत निष्ठेने राहून निष्ठेची मेटभारी खाणं पसंत केलं हे सगळं सहन केलं गेल्या सहा महिन्यापूर्वी माळशिरस तालुक्यातला एका गावातला एक एका, एका, एका तालुक्यात छोटासा माणूस ज्याला बीजेपीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष असं म्हणलं जात होतं तो प्रवेश करतो आमच्या पक्षामध्ये तो प्रवेश करताना त्याच्यासोबत किती माणसं होती हे पक्षाने बघितलं पाहिजे होतं बरं तरीही तो प्रवेश केला आमचं असं म्हणणं होतं त्यांनी प्रवेश प्रवेश त्यांनी केला होता ज्या पदार्थ भाजपात ते होते त्याच पदार्थांना कायम ठेवण्यात यावं त्यांची इच्छा नव्हती पुन्हा ते आमच्याकडे आले वैयक्तिक महेश मानेकडे आले त्यांनी हातापाया पडला त्याचे पाया पडलेले फोटो मुंबईच्या ऑफिसचे प्रांत रवींद्र शहाजीराव पाटील मुक्काम पोस्ट बोरगाव तालुका माळशिरस ही व्यक्ती आली हातापाया पडले त्यांना आम्ही पक्षाच्या प्रवेश असतात पद केलं ते पद दिलं त्या पदावर ते काम करत होते संघटना काय असते चळवळ काय असते किंवा पक्ष काय असतो ज्याला मिटायचं पण त्याला ज्ञान नाही अशा लोकांना तुम्ही ते पद देता बरं ते पद दिला हरकत नाही आम्ही शपर्स केला पद दिला असेल लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहा महिने घरा दरावर तुळशी पत्र ठेवण्यामध्ये फिरलो आम्ही माझ्या गाडीचं सतरा गाडी झाली माझ्या गाडी सांगतोय हे सगळं झाल्यानंतर त्याला ग्रामीणचा कारादर्श पद्धता दिले देण्यात आलं त्याला त्या पाच साल त्या एक महिना जवळपास निवड करून त्याची तेव्हापासून मी सांगतोय आदरणीय पवार साहेबांना भेटलो रोहित पवारांना आम्ही भेटलो साहेबांनी रोहित पवारांनी सगळ्यांनी सांगितले की ती निवड आम्ही सगळीच करतोय नंतर मी जयंत पाटील साहेबांना पत्रकार आम्ही केला त्यांच्या पत्त्यावर आम्ही अड्रस्ट राखून त्यांना पत्रकारांनी केलेला आहे रिसोर्ट ते आम्हाला ते कळायला तिथं सगळं असताना देखील पुन्हा त्या मासे हे का करतात माझा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न गेली वर्ष दीड वर्ष झालं पक्षाचा कार्यक्रम ग्रामीण असतो किंवा शहराचा असतो कार्यक्रम असलेला शहराचा कार्यक्रम शहराच्या पक्षात ग्रामीणचा कार्यक्रम आम्ही घेतोय आज तुम्ही पत्र बंडू तुम्ही नव्हता तिथं जे ज्या आत उपस्थित होते त्या लोकांना कळलं असेल अभूतपूर्व गोंधळ झाला कुठल्या मतदारसंघातलं कोण काय बोलतो काळत नाहीये काल का रात्रीपर्यंत आम्ही सांगतोय की ग्रामीण वेळ आम्हाला वेगळा द्या वेळ दिली गेला नाही का कोणीतरी एक माणूस चुकीचं फिडिंग करतोय वर्क प्रदेश ऑफिसला तो सांगतोय की एकत्र आपण कार्यक्रम वेळ आपल्याला नाहीये जर वेळ तुम्हाला नव्हता साहेब बाराचा टाईम आम्ही दिला होता आम्ही दहाचा टाईम घेतला होता बाराचा टाईमी ग्रामीणचा होता आता वाजे जवळपास मला ते चार वाजेत होता बारा ते किंवा एक ते चार ग्रामीणचा सोसायटी कार्यक्रम झाला असता शहरात तीन मतदारसंघात त्यापैकी एका दिवसा लढतो आम्ही आमचा पक्ष ग्रामीणच्या मतदारसंघात जवळपास मी सात मतारसंघ आम्ही लढतोय सात मतदारसंघातले जवळपास एका मतदारसंघात दोन तीन दोन तीन इच्छुक माणस आहेत हे लोक ते त्यांचे त्यांचे माणसं गणितात समजा आज आम्ही विचार केला होता काल आम्हाला सुधीर खरंड साहेबांच्या ऑफिस म्हणून शहराच्या मला फोन आला मला फोन आला होता त्यांनी मला सांगितलं तुमचा फोटो पाठवा कारण तुमचा फोटो बॅनरवर लावायचा आहे तेच सांगतोय तर त्यानंतर मी मला काय माहिती कल्पना पण काय नव्हती मला सकाळी येऊन बघतो मी कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या बॅनरवर माझा फोटो गायब आहे मग सहा महिन्याखाली माणसाची निष्ठावडी काय चांगली झाली का भाजपून आणले आम्ही वर्षभर आमचं काम फिका पडलं का निष्ठेचं असं असतो का निष्ठा म्हणतात का आणि निष्ठावंत नंतर हे जर नाही असेल हा निष्ठाचा मेळा कुठल्या कामासाठी आहे ह्या प्रश्नामध्ये विचार होता पण मी प्रश्न प्रयत्न केला कानात बोलण्याचा प्रयत्न केला कोणी टाक दिलेला नाही नंतर काकांना तुमच्या वेळेला फोन केला माझ्याकडे कॉलेज काका की तुम्ही बोलतो थांबा ते काय हरकत नाही स्टेजवर बसले होते सगळं मान्य होतं तुमच्या प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेत तुम्ही जर त्यांना मांडीला मांडी लावून बसू बसा बसत तर अशा वेळेस आमच्यासारख्या निष्ठावताना काय करायचं आणि ह्याच कारणामुळं आमच्या रागाचा आमचा उद्रेक झाला आणि ह्या बॅनर ह्या बॅनरचा फोटो आमचा हा जो बॅनर छापलेला आहे ह्या बॅनरचा फोटो मला फक्त माझा एकच ओपन चॅलेंज आहे जो फोटो ग्रामीणचा दोन नंबर पदाधिकारी बॅनरवर लावलेला गेला आहे लावला गेला आहे त्या व्यक्तीचा फोटो ह्या बॅनरच्या फोटोच्या अगोदर भाजपमध्ये असताना आणि राष्ट्रवादीमध्ये असताना कधी दिसला असेल ना तर साहेब मी एक लाख म्हणतात की मी बोलतो मी बोलतो मी बोलतो काकांचा एक स्वभाव आहे आज काका बरेपणावर राबवले असतील काका पन्नास राजकारण केलेला आहे त्यांचा स्वभाव आहे त्यांचा ते कोणाला तक्रार कोणाला करत नाहीत चाडासोडी करत नाही पण एक आहे काकाने वारंवार बोललो की तुमच्या वेळेस व्यक्तिनिष्ठ राजकारण मलवधीत राजकारण आजचं राजकारण वेगळा आहे कारण आज असेच जर ना आलंय एक लोक जे काही बाहेर माहितात पक्षामध्ये आणि ते जर काकाना काय जर प्रयत्न करत असतील तर बोलल्यानंतर मोठी किंमत मोजावी पक्षामध्ये ऑलरेडी तयारी मी कोण आली ऑलरेडी मी तयारी करून आली मी ऑलरेडी अजून अजून किती किंमत मी मोजावी गेले वर्ष दीड वर्ष किंमत मी मोजतोय माझी किंमत मी मोजतोय मला गुन्हे दाखल झाले माझ्यावर उमेश पाटलांच्या बायकोच्या प्रॉपर्टीवर मी गोष्टी काढल्या सुरेश चव्हाणच्या कितीचा घोटाळा बद्दल मी बोललो अजित पवारला लाज वाटली अजित पण असं मी बोललो तरी आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही अजून काय आम्ही अजून काय सगळ्या सामना केला पाहिजे मी मंगल दंगल दंगल हे तुझं बघू शकता नाही ते तुम्हाला काय वाटतं वाटत ग्रामीणच्या ग्रामीणच्या ह्याच्यावर मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला मला मला एक प्रामाणिक भूमिका मांडायची वाटते मला मीडिया समोर आजही निष्ठा आहे माझ्या हातामध्ये अंगठी आहे ह्या अंगठीवर आजही शरदचंद्र साहेबांची सही आहे अजूनही आजही मनामध्ये शरदचंद्र साहेब कायम आहेत आमचं मत एवढंच आहे मला पद देण्याची खंत मला नाहीये उपरसून लोकांना पद देऊ नये आतूनची दंगल आतूनची दंगल आहे आतली जी दंगल आहे ती दंगल संपू शकते फक्त गटबाजी न करता संकटात साधा तालुकाध्यक्षाचा निवडीचा अधिकार म्हणजे काका साहेब साठायला नसल तालुकाध्यक्ष काढण्याचा अधिकार काका ता साठायला नसेल जिल्हा निवड करण्याचा अधिकार कर काका साठायला नसेल जिल्हाध्यक्ष म्हणजे खुर्चीला हार गाव ठेवलाय का हा प्रश्न आहे